नमस्कार, <clears throat> मी सतीश कुलकर्णी. आज तीन डिसेंबर, उद्या चार डिसेंबरला दत्त जन्मोत्सव सर्व दत्तस्थानी साजरा होणार आहे, म्हणून मी गाणगापूरला आलेलो आहे. सध्या मी भीमा नदीच्या काठी जे चक्रेश्वर तीर्थ आहे त्या ठिकाणी उभा आहे. आज बरेच भाविक गाणगापूरला उपस्थित झाले, कारण उद्या दत्त जन्मोत्सव आहे. पण बरेच जण आज मला भेटले, ते म्हटले की आजच दत्त जन्म असतो ना, कारण बऱ्याच वेळेला गाणगापूरचा दत्त जन्मोत्सव आदल्या दिवशी असतो, पण यावर्षी नेहमीप्रमाणे उद्या चार डिसेंबरला होणार आहे. बारा वाजेपर्यंत बऱ्यापैकी गर्दी होती, पण आता जर पाहिलं तर आता बऱ्याच गर्दी कमी झालेली आहे. रात्री काहीतरी लोकं येतील. मग भाविकांना मी विचारलं की आता काय करणार, ते म्हटलं आता मी अक्कलकोटला जाऊन प्रसाद घेणार आणि तिथं मुक्काम करणार. खरं म्हणजे आज रात्री बऱ्याच लोकांनी मुक्काम करायला पाहिजे, या नदीच्या काठी सामुदायिक नामस्मरण व्हायला पाहिजे. पण सकाळपासून जेव्हा मी पाहतो तेव्हा लक्षात आलं की फक्त लोकांचं मा-, महाप्रसाद, गप्पा गोष्टी, इकडच्या तिकडच्या गप्पा आणि झोपा याशिवाय गाणगापूरमध्ये तसं काही वेगळं घडलेलं जाणवत नाही. संगमावर थोडी गर्दी आहे, मग त्यामुळे संगमावर जायचं मी टाळलं, पण तिथं सुद्धा हाच प्रकार असतो. भाविकांनी गाणगापूरला यावं, नक्कीच यायलाच पाहिजे. पण इथं जो वास्तव्य आणि इथं जो दत्तप्रभूंचा म्हणजे नृसिंह सरस्वती महाराजांचा जो इथं प्रभाव आहे, कारण ते अनुष्ठान भूमी आहे. दत्त महाराज किती कृपा करतात हा जो अनुभवतो त्यालाच ते कळतं. परंतु आपल्यात काय झालं, फक्त हजेरी लावणं आणि निघून जाणं. खरं म्हणजे दत्तजयंतीला यावं न यावं ज्याचा त्याचा प्रश्न. ही दत्तस्थानं आहेत. आता लोकं स्वामी समर्थांचा प्रगट दिन अक्कलकोटला जातात, गाणगापूरला नृसिंह सरस्वती महाराजांचा जो जन्म आहे, जन्मदिवस आहे, तो अजून थोड्या दिवसांनी आहे. परंतु प्रतिवर्षाप्रमाणे हजेरी लावणं आणि दत्तस्थानी उपस्थित राहणं एवढीच सेवा करतात आणि त्यांना वाटतं आपण फार फार मोठं कार्य केलेलं आहे. गाणगापूर नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुकासाठी प्रसिद्ध आहे. काल मी संध्याकाळच्या वेळी गुरुचरित्र ग्रंथ पाहत होतो, तेव्हा अध्याय नंबर पंधरामध्ये नृसिंह सरस्वती महाराजांनी तीर्थाटन करायला सांगितलंय आणि त्यांनी ते तो बोध जो केलेला आहे तो संन्यासी लोकांसाठी केला की संन्याशांनी एका जागी जास्त दिवस राहू नये, देशाटन करावं. आजकाल उलटं झाले, संन्यासी लोकं किंवा जे भोंदू बाबा आहेत किंवा जे स्वतःला महाराज समजतात ते एका ठिकाणी बसूनच असतात, कारण त्यांना रोज नवीन नवीन लोकं भेटायला येतात, अनेक उचापत्या करता येतात आणि ही जी नको फिरायला पाहिजे ती लोकं आपलं तीर्थयात्रा करतात, दत्त परिक्रमा करतात आणि त्यांना वाटतं की आता आपण फार पुण्यवान झालेलो आहोत. मी गुरुचरित्र जेव्हा पंधरावा अध्याय पूर्ण वाचून काढला तेव्हा लक्षात आलं की कितीतरी ज्ञान आहे. हा ग्रंथ म्हणजे पाचवा वेद आहे. म्हणून मी ठरवलं की लवकरात लवकर आपण तो ग्रंथ वाचायला सुरुवात करायचं आणि तीन चार ओव्या घेऊन त्याच्यावरून भाविकांना चांगल्यातलं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करायचा. कारण लोकांना चांगलं सांगितलं तर पटतं, चांगलं सांगणारं लोकं सध्या पुढाकार घेत नाहीत. आणि मी आमच्या गुरुवर्यांना सुद्धा सांगितलं की आता आपण बसू आणि चार पाच ओव्या घेऊ, जेणेकरून लोकांना आणि भक्तांना ज्ञानप्राप्ती होईल. भाविक आले, दुपारचा प्रसाद घेतला. आता बरेच लोक, मी आता टोल नाक्यावर फोन केला, तिथं पण बरेच बड्या बऱ्याच गाड्या गेल्या आणि आता अक्कलकोटमध्ये तशी फार गर्दी झालेली आहे. खरं म्हणजे आज रात्री राहिला असता उद्या सकाळी दर्शन तर होतच नाही, मंदिराच्या आसपास एवढी प्रचंड गर्दी आहे. आणि हो, सर्वात सांगायचं म्हणजे गेल्या काही दिवसापासून गाणगापूरमधील मंदिरात जो झरोका आहे तिथली दर्शनाची व्यवस्था आता पूर्णपणे बदललेली आहे. त्याचा व्हिडिओ मी स्वतंत्र करेल, कारण ते मला समजून सांगायचं आहे. लोकं जातात, रांगेत उभं राहतात, तसा फारसा काही फरक पडत नाही. पण आम्ही आलो, आम्ही गेलो, हे एवढं भाविकांना सांगायचं असतं आणि त्याप्रमाणे भाविक येतात. उपासना जी व्हायला पाहिजे ती उपासना होत नाही, जे नामस्मरण व्हायला पाहिजे ते तीर्थक्षेत्री होत नाही. आणि मग वाटतं की लोकं पैसा खर्च करून आपला वेळ काढून तिथं हजर होतात आणि हजर झाल्यानंतर जी सेवा दत्त महाराजांना नामस्मरणाची सेवा आहे ती सेवा अतिशय महत्त्वाची आहे आणि ती सेवा करण्यासाठीच खरं दत्तस्थानी जायला पाहिजे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामस्मरणाचा जप बऱ्याच जणांनी केला, उद्या बरेच जण करतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जी भक्ती भक्तिभाव लोकांना सांगतो ते एवढ्यासाठी, खरं म्हणजे हा दत्त जन्म होत असताना आपण आपल्या घरातच दत्त जन्म साजरा करायला पाहिजे. कारण दत्त महाराज तुमच्या घरात जे देवघर आहे तिथं जन्म घेणार असतात. मुख्य दत्ताचं जे जन्मस्थान आहे ते माहूरगडावर आहे, तिथं सुद्धा उद्या गर्दी. पण इतर जी उपस्थान आहे तिथं जायला हरकत नाही. दत्त जन्म झाल्यानंतर आपण दत्तस्थानी जाऊन दत्त महाराजांना पाहून त्यांच्या सानिध्यात वेळ घालवायला पाहिजे. खरं म्हणजे हा असा खरा प्रकार आहे, खरं असं घडायला पाहिजे. परंतु आपल्यात पूर्व परंपरा कोणी मोडायला तयार नाही, आपली भक्तीची दिशा कोणी बदलायला तयार नाही. मग वाटतं की आपल्यासारखी कृपा केव्हा होणार. खरोखरच मा आम्ही अनेक दिवसापासून भक्तीचा मार्ग बदलला आणि परमेश्वराला ते अभिप्रेत होतं ते आम्ही करतो आणि ते केल्यामुळे दत्त महाराजांनी एवढी घसघशीत कृपा केली. ती कृपा होण्यासाठी जे जे विचार चांगले सुचतील ते आम्ही सांगायचा प्रयत्न करू. उद्या दत्त जयंती आहे, त्याचाही व्हिडिओ करणार आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जी मंदिरात दत्तात्रयांच्या ज्या नृसिंह सरस्वती महाराजांच्या निर्गुण पादुका आहेत त्या पादुकाची दर्शनाची रचना आता इथं बदलली, का बदलली, कुणी बदलली तो आपला विषय नाही, परंतु ते भाविकांना समजून सांगायचं तो व्हिडिओ मी नंतर करत. उद्या दत्त जयंती आहे, दत्त जन्मोत्सव आहे, तर भाविकांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जास्तीत जास्त जप करावा, तुमचा आवाज दत्त महाराजांच्यापर्यंत जावा. त्याचबरोबर पुढच्या वर्षीसुद्धा थोडा आपला विचार बदलवा. काही लोकांनी पिठापूरला जावं, काही लोकांनी कुरवपूरला जावं आणि तिथं उपासना करावी. आज संध्याकाळपर्यंत अंदाज घेतला असता अक्कलकोटला थोडी आता गर्दी होऊ लागली, पिठापूरला तर अजिबातच गर्दी नाही, कुरवपूरला उद्या थोडी गर्दी होईल. तर पुढच्या वर्षी थोडी दिशा बदलून त्या दिशेला यावं आणि तिथं वास्तव्य करून तिथं दोन तीन दिवस राहून श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती अक्कलकोट स्वामींची सेवा करावी आणि या सर्वांचे आपल्या कुटुंबासाठी आशीर्वाद प्राप्त करून घ्यावेत अशी सर्व भाविकांना नम्र विनंती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.